तर मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी आता जेवतोय. तुम्ही माझे व्हिडिओ लाईक केला का? तुम्ही तुमचं कमेंट नाही आलं, मी तुम्हाला सांगितलेलं तरी कमेंट नाही करत तुम्ही. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि मी ना आता जेवतोय की मम्मीने मला काय आणून दिलंय बघा ताटात, बघा चपाती आणि आमलेटची पोळी. ती माझी खूप फेवरेट आहे, मी रोज खातो, मला खूप आवडते ती. आता मी जेवणार, मी जेवल्यानंतर परत तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवणार. तर मित्रांनो मी एक ड्रॉइंग बनवणार आहे, तुम्ही ती बघून कमेंटमध्ये सांगायचं मला. आता बघा मी कशी ड्रॉइंग बनवतो चांगली. आता बघा मी आता माझी ड्रॉइंग काढतोय. आता फक्त फ्लावर काढायची राहिली फक्त. हे बघा आता फ्लावर काढतोय मी आता, चला थांबा. तर मित्रांनो आता माझे फ्लावर काढून झालेत. आता मी घर काढतो आणि ना आता लय चांगली ड्रॉइंग काढतो बघा. तर मित्रांनो आता माझं जेवण झालंय. आता मी थोडा अभ्यास केला जेवून थोडा, आता मी ड्रॉइंग काढली. तुम्हाला माझी मी ड्रॉइंग दाखवू का? थांबा दाखवतो आता. हे बघा छान वाटली ना, बघा दिसत नाही तर इथून दाखवतो. छान वाटली असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि ना कमेंटमध्ये सांगायचं तर सांगा लगेच, आणि मी लय वाट बघतोय तुमची. Thank you. तर मित्रांनो मी शाळेत का नव्हतं गेलो ती सांगतो. मला ताप आलताले आणि माझं होमवर्क रे राहिला. माझं आता मी होमवर्क कसा काय करणार शाळेतला. आता ना माझं होमवर्क झालेला आहे आणि मी आता शाळेत खूप खूप सुट्ट्या झाल्या. आता आता मिसला मी काय सांगणार, खूप ताप आलता. डायरेक्ट आता डायरेक्ट मिस काहीतरी लिहून देतील आणि बोलतील की इतके दिवस का सुट्टी घेतली. आणि आणि ना लय खूप जोरात लय ताप आलता मला. आणि मी रात्रीचं पण मला तापाचं लय औषध आणलं, सर्दीचं आणलं, लय आणलं, तरी काय फरक नाही पडला मित्रांनो. म्हणून मी इतका आजारी होतो, म्हणून शाळेला सुट्टी मारली मी. आणि ना तुम्ही कमेंट पण नाही केलं कालचं. आणि ना औषधं आणली, पर ती औषधं ठेवली. आणि ना मी ना ते औषधं पिली. आता मी थोडा आराम करणार, खूप थकलो. तुम्हाला ड्रॉइंग दाखवली ती एक, तुम्हाला तुम्ही ती कमेंटमध्ये सांगा कशी लागली तुम्हाला, चांगली वाटली तर कमेंटमध्ये सांगा चांगला. आता पप्पा गेले कामाला, मम्मी मम्मी काम करते आता. आता मी ना मी आता तसला कॅमेरा धरलाय ना, तसला तो लांबून धरलाय मी, ते बघा मी हातात धरलाय तो मोबाईल. आणि माझा मी व्हिडिओ करतोय आणि मीच मी व्हिडिओ माझा केलाय, मनातल्या मलाच मीच अख्खं सांगतोय तुम्हाला, म्हणून मी असला व्हिडिओ बनवलाय. कसं वाटलं तर ती ती सांगा. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगणार मी आहे, एक मांजराची आणि एक कावळ्याची. एक कावळा होता, त्याला खूप भूक लागलेली आणि त्याला काहीतरी तो खायला शोधत होता, पाणी नव्हतं, काही खायला पण नव्हती त्याला माणसं. तिकडून एक मांजर आली, त्याला बोलली काय झालं काऊ दादा? काऊ दादा बोलला की, कावळा बोलला की आणि आम्हाला खूप जोरात भूक लागली, मला काहीच खायला नाही. मग मांजर बोलली खायला नाही, मग चल माझ्या घरी, तुला काहीतरी हाय माझ्या घरी. मग कावळा जायला लागला आणि कावळा बोलला की ही काय खायला? बोलला की ही ना ही ना हाय की ही हाय ना एक वरण भात आहे, तू खा. मग कावळ्याला लई भूक लागलेली, मग त्याने खाल्लं आणि ना पाणी पिलं. बोलला लय चांगलं होतं ती, ले ना लय चांगलं वाटलं तुझं जेवण, मला परत मला मी परत तुझ्याकडेच येणार जेवायला. मांजर मांजर बोलली की परत या, हा ये कावळा दादा. मग कावळ्याला खूप जोरात भूक लागली आणि ना मग कावळा गेला. दुसरी गोष्ट तर पप तर मित्रांनो आता मी माझ थोडा अभ्यास केला, आता मी थोडी ड्रॉइंग केली. आता माझे पप्पा कॉलेजला गेले, आता ते चार वाजता येतील. मम्मीचं काम पण झालं आणि माझं पण, मी पण माझं काम झालं. आणि ना आता शिक मी व्हिडिओ बनवतोय, आता शिक ले ले उशिरा झाला, मला उशीर झाला ले, म्हणून मी इतका उशिरा माझा व्हिडिओ झाला. तुम्हाला सांगितलेलं काल मी लवकर व्हिडिओ बनवेल, पण लय उशीर झाला मला. आणि ना आता पप्पा येतील माझे चार वाजता, मी त्यांची खूप वाट बघत बसलोय. आणि ना तुम्हाला डान्स तुम्हाला मी ना कमेंटमध्ये सांगेन, माझ तुम्हाला पुढच्या वर्षी मी तुम्हाला माझी खेळणी दाखवेन आणि खूप वर तुम्हाला गेम्स करून दाखवेन, ड्रॉइंग करून दाखवेन, डान्स करून दाखवेन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. तुम्हाला आवडेल का ते सांगा. माझा डान्स बघायला पण माझा डान्स बघा कॉमेंटमध्ये मी कसला करतो व्हिडिओमध्ये बघा. माझे व्हिडिओ आहेत ले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या आमच्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you. तुमच्यावर झालं का? तुमचं जेवण झालं का? तुम्ही जेवला का? तुमच्या पोरांचा अभ्यास झाला का? अभ्यास झाला का तुमचा? ती सांगा. मी तर माझं तर जेवण खूप झालं, मी तर खूप मला खूप भूक लागलेली, माझं जेवण झालं. ते माझं फेवरेट जेवण आहे, ती तुम्हाला दाखवलेलं, ती खूप माझं फेवरेट आहे. मी मला आता मी रोज खाणार ती. ती कधी कधी उपास पण धरतो मी. आणि ना अजून सांगायचं तुम्हाला, तुमची पोरं शाळेत गेली असतील आता. माझी शाळा बुडली आहे. आणि ना मी तुम्हाला आज तुम्हा मी परवा तुमची माझी खेळणी दाखवतो. आता थांबा. तर मित्रांनो, माझी खूप तब्येत खूप खराब आहे. औषधं आणली, सर्दीचं मला खूप सर्दी आणि खोकला आहे आणि ना कफ झालाय आणि ना मला ना लय कफ झालाय. आणि ना आता आता मी मला मी खूप थकलो तुम्हाला व्हिडिओ बनवून बनवून. आता मी थोडा आराम करणार. आणि सर्दी येईल मला म्हणून मी आता आराम करणार. ताप आलता म्हणून मी शाळेला नाही गेलो, म्हणून इतकं शाळेला नाही गेलो म्हणून मला ताप आलता लय, म्हणून मी घरी बसलोय. आणि म्हणून म्हणून मला <coughs> ना बोललं की आता मित्राला व्हिडिओ बनवून दाखवावं, म्हणून मी आता व्हिडिओ बनवतोय. मगाशीच व्हिडिओ बनवायला सुरू केलं. बाय, जय महाराष्ट्र.